रेज.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण सकाळी आज शेतामध्ये आलो होतो. बघा, आपण हे पूर्ण आता गवत साफ केलेलं आहे. कालचं जे राहिलं होतं आपला अर्धा प्लॉट, तो पण पूर्ण गवत कट करून कंप्लीट झालेला आहे. आपण आज चाललेला आहे वक्कर आणण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन ये. बघा, आपण आता वक्कर आणण्यासाठी चाललेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता वक्कर आणून आणि हे बघा, आपण उद्या तयारी चालू आहे आपली आता. हे बघा, बॅग गिग भरले आपण आता. एक शोटर घेतलं आणि एक अंगावर घेतलं, बस झालं. कपडे गिपडे काही घ्यायचे नाही आपल्याला. मित्रांनो, एवढा भारी स्कॅम झालेला आहे आपल्या संग. आपण जी बॅग भरलेली तिला चेनच नाही, बिना चेनीच न्यायची आपल्याला आता. बिना चेनीच बॅग न्यायची आम्हाला आता, बिना चेनीची. तर भावांनो, आपण आता जाणार आहे श्यामभाईच्या गॅरेजवरती. त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे आता व्हिडिओ काढण्यासाठी. मित्रांनो, आपण आता त्याच्या गॅरेजवर जाणार आहे. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे श्यामभाईच्या गॅरेजवर. गाडीवर लयच भारी बसला पाहिजे.
रेज. रेस दे ना, रेस दे ना.
मित्रांनो, आमच्या श्यामभायानं बनवलेली गाडी आहे. श्यामभाई इकडे दाखतो अंदरशी. श्यामभाई मेकॅनिक फिटर, फिटर आहे का फिटर मिस्त्री. तर मित्रांनो, आपण आता सगळी पॅकिंग गिकिंग केलेली आहे. आपल्याला उद्या जायचं आहे पुण्याला. आपण पूर्ण पॅकिंग केलेली आहे आता. आणि आता आपल्याला भेटायला आलेला आहे श्यामभाई. ते म्हणजे येणार आहे आज पण, आज पण आलेला आहे. आपलं ते ब्लॉग एडिट करायचे, त्याचे काही व्हिडिओ एडिट करायचे, तो आलेला आहे आता. बघा, ही गाडी घेऊन आलेला आहे तो डायरेक्ट सुझुकी. मित्रांनो, आपण आता उद्या जाणार आहे पुण्याला.
श्याम भैया घेतोय आता चिप्स खाण्यासाठी. भाऊ.
आज आम्ही परत आले आहात तुम्ही आमच्याकडे.
मित्रांनो, हे तेच आहे, ते गुजरातला फिरायला गेले होते.
एकटे एकटे.
एक एकटे. हा, हे खरं आहे. बघा, चिप्सचा पुडा घेतलेला. ऐ अरे, येऊ न घेऊ.
नेक्स्ट टाइम नेईन मी तुम्हाला.
लय बाहेर लागत ते.
दुसरं कुठलं घ्यायचं?
तो दुसरा घे. ऐ, यो मस्त लागतो ना रे. कुठे गेला यो?
कुठला हा?
जाऊन दे, घे खाऊन.
पाणीपुरी सांग जाऊ. गुलशन, ए हॅलो बोल. हॅलो. ए ए, लय मोजून एक शब्द बोलला.
पानपुरी खायले, पानपुरी. तेरा तेरा मोदी खाना इधर लाना, तेरा मोदी खाना नहीं. ये भी है.
मग
भाई, भाई, हम आ चुके हैं अब डायरेक्ट पानीपुरी खाने में गुलशन भाई के टपरी पे, गुलशन भाई की टपरी पे. तो भाई, भाई, हमारी पानपुरी आ चुकी है भाई.
गुलशन भाऊ मी.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच थांबूया. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आपण जाणार आहे मित्रांनो उद्या पुण्याला, तर भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये.